अविरत कसं सुरू राहील?
खरं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून काम करताना या आरोग्य विभागामध्ये देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम या ठिकाणी भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. 419 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी रुग्णांना मिळाले. त्यामुळे शेकडो हजारो लोकांचे प्राण वाचलेले आहेत. आणि म्हणून आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे. अशा प्रकारचं काम यापुढे देखील सरकारच्या वतीने आम्ही टीम म्हणून करू आणि हा आरोग्याचा यज्ञकुंड जो आहे हे अविरतपणे पुढे सुरू राहील.
सर, maharashtra प्रगत करण्यासाठी कशा प्रकारचा संकल्प असणार आहे?
महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला देशामध्ये नंबर 1चं राज्य आपलं आहे, आणखी त्याच्यामध्ये भर कशी टाकता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून होईल. आणि खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतोय, देश पुढे जातोय आणि देशाचं नाव लौकिक जगभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील सिंहाचा वाटा असला पाहिजे आणि म्हणून तो वाटा उचलण्याचं काम सरकार शासन अतिशय प्रामाणिकपणे करेल.
Okay bye, thank you.
2025 वर्ष कसं असेल?
Okay okay bye.
भाई, Karad प्रकरण.
ओके.